मित्र हो नमस्कार. एका नवीन राजकीय व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, मंगळवारी शेवटचा दिवस होता. अर्ज भरायचा की रडायचा? उमेदवारी मिळाली तर आनंद, नाही मिळाली तर राडा. राज्यातील महानगरपालिकांमध्ये मंगळवारी राजकारण नाही तर कुस्ती, ड्रामा आणि कन्फ्युजनचा महासंग्राम सुरू असल्याचं दिसून आलं. आणि गंमत म्हणजे ज्यांना उमेदवारी मिळाले त्यांनाच अजून माहीत नाही की त्यांना लढायचं नेमकं कोणाशी. मित्रो, असा फुल ड्रामा, मारामारी, हाणामारी, दगडफेक, आत्मदहनाचा प्रयत्न, कुठे रडवे स्वर तर कुठे आक्रमक स्वर, कुठे राजीनामा नाट्य, कुठे कुस्ती, अशा अनेक प्रकाराने मंगळवारचा दिवस गाजला, तो सुद्धा महानगरपालिका निवडणुकीच्या वर्तुळातला. तर मित्र हो, एकूणच ज्या ज्या महानगरपालिकांमध्ये हा मोठा महाड्रामा झाला त्यातील काही महत्त्वाच्या महानगरपालिकांचा आपण अंदाज घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. राज्यातील 29 महानगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा मंगळवारी शेवटचा दिवस होता. त्यामुळे शेवटच्या दिवशी आपापल्या पक्षाकडून AB form घेऊन उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सर्वपक्षीय उमेदवारांची झुंबड उडालेली दिसून आली. अनेक ठिकाणी जशी मतदानाला रांगा लागतात त्याचप्रमाणे आपले उमेदवारी अर्ज भरण्यासाठी लोकांनी रांगा लावल्या होत्या. पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, लातूर या महानगरपालिकांमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी हाय व्होल्टेज राजकीय ड्रामा पाहायला मिळाला. 2 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत आणि 15 जानेवारीला मतदान होऊन 16 जानेवारीला एकाच दिवशी या 29 महानगरपालिकांमध्ये मतमोजणी होणार आहे. मित्र हो, गंमत काय बघा, आपण 1-1.5 वर्षापूर्वी दिलेलं आश्वासन आपल्या लक्षात नसतं, पण भाजपनं काल दिलेलं आश्वासन दुसऱ्याच दिवशी विसरून गेलं आणि त्याच्या दिलेल्या आश्वासनाच्या नेमकं विरोधात स्वतःची करणी केली. भाजपने असं आश्वासन आदल्या दिवशी दिलं होतं की आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या नातेवाईकांना तिकीट देण्यात येणार नाही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. असं म्हणणाऱ्या भाजपने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या घरामध्ये तब्बल 3 जणांना उमेदवारी दिली.
त्यामध्ये राहुल नार्वेकरांचे बंधू मकरंद नार्वेकर, वहिनी हर्षिता नार्वेकर आणि चुलत बहीण गौरवी शिवलकर नार्वेकर यांना भाजपने उमेदवारी बहाल केली. दुसरंच एक उदाहरण मुंबईमधलंच. प्रवीण दरेकरांचा भाऊ मुंबई भाजप अध्यक्ष आणि मेव्हणासुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात आहे. मित्र हो, भाजपकडून राहुल नार्वेकर यांची वहिनी हर्षिता नार्वेकर यांना उमेदवारी देण्यात आली खरी, मात्र त्यांच्या विरोधात मुंबई भाजपचे उपाध्यक्ष कमलाकर दळवी यांनीच बंडखोरी केली. त्यामुळे हर्षिता नार्वेकर यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली. आता मुंबईमध्ये अशी घटना घडलेली असताना महायुतीमधलाच एक घटक पक्ष असलेला अजित पवार गट, त्याने पुण्यामध्ये स्वतःच्याच पक्षाची नाचक्की होईल असं कृत्य करून ठेवलं आहे. पुण्यामध्ये अजित पवार यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या गजा मारणे यांच्या पत्नीला उमेदवारी दिली. तसेच आयुष कोमकर हत्या प्रकरणातील सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांनासुद्धा अजित पवार गटानं उमेदवारी देऊन राजकारणात गुन्हेगारीचा प्रवेश व्हावा अशी इच्छाच आडबाजूनं का होईना पण व्यक्त केले. राष्ट्रवादीकडून आणखी एका गुन्हेगाराला उमेदवारी देण्यात आले, ते म्हणजे कुख्यात गुंड बापू उर्फ कुमार प्रभाकर नायर याने सुद्धा पुण्यातील प्रभाग क्रमांक 39मधून अजित पवार गटातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आता कुमार नायर जो आहे तो दीपक मारटकर हत्या प्रकरणात जामिनावर सध्या सुटलेला आहे. दीपक मारटकर यांची 2 ऑक्टोबरला मध्यरात्री हत्या झाली होती. पुणे महानगरपालिकेसाठी बोलायचं झालं तर उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी शिवसेना आणि भाजपच्या जागा वाटपावरून प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. शिंदे गटाचे नाना भानगिरे यांनी सकाळी शिवसेना भाजप युती तुटल्याचं जाहीर केलं. त्यानंतर शिंदे शिवसेनेकडून 165 जागांवरील उमेदवारांना AB form वाटण्यात आले. पण त्यानंतर शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी भाजप शिवसेना युती तुटली नसून चर्चा अजूनही सुरू असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये मंगळवारी दिवसभर गोंधळाचं वातावरण होतं. ठाणे महानगरपालिकेत बघायचं झालं तर मनसे, ठाकरे गट आणि शरद पवार गट एकत्र आलेत, तर शिंदे गट आणि भाजप एकत्र लढत आहेत. अजित पवार गट आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष या ठाण्यामध्ये स्वबळावर लढताना दिसतात.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी जोरदार राडा पाहायला मिळाला. सर्वप्रथम शिंदे गटाच्या संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपशी युती तोडल्याचं जाहीर केलं. यानंतर निवडणुकीचं तिकीट न मिळाल्यामुळे भाजपच्या कार्यालयाबाहेर जोरदार राडा झाला. उमेदवारी न मिळालेल्या भाजपच्या काही महिला उमेदवारांनी अतुल सावे आणि भागवतराव कराड यांच्यावर गंभीर आरोप केले. या सगळ्या राड्यामध्ये एक महिला चक्कर येऊन सुद्धा कोसळली. एका महिलेने अंगावर रॉकेल ओतून पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांनी मुलगा सिद्धांत आणि मुलगी हर्षदाला सुद्धा उमेदवारी मिळवून दिलेली आहे. बघा, घराणेशाही चालू देणार नाही अशी आदल्या दिवशी वल्गना करणाऱ्या भाजपच्याच एका मित्र पक्षाने, सहयोगी पक्षानं म्हणजे शिंदे गटानं त्यांच्यातल्या एका आमदाराच्या मुलग्याला आणि मुलगीला एकाच वेळी एकाच निवडणुकीत उमेदवारी दिल्याचं पाहायला मिळालं. नाशिक महानगरपालिकेमध्ये बोलायचं झालं तर निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. इच्छुक उमेदवारांनी सकाळपासूनच तिकीट मिळवण्यासाठी मोठी गर्दी केली होती. त्यातच भाजपच्या काही इच्छुक उमेदवारांनी थेट एबी फॉर्म घेऊन जाणाऱ्या गाड्यांच्या ताफ्याचा पाठलाग केला. हे लक्षात घ्या मित्रांनो, ATMमध्ये जे पैसे भरायला जी एक गाडी येते त्या गाडीचा सुद्धा कोणी पाठलाग करत नाही, एवढं या एबी फॉर्मला मंगळवारी महत्त्व आल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे आमदार राहुल ढिकले आणि आमदार सीमा हिरे यासुद्धा या ताफ्यामध्ये होत्या. त्यानंतर भाजपकडून पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलं. यावेळी काही इच्छुक उमेदवारांकडून तिकीट वाटपाचा काळाबाजार सुरू असल्याचा आरोप देखील नाशिकमध्ये करण्यात आला. आणि या शेवटी नाशिकचे पालकमंत्री असलेले गिरीश महाजन यांनी या प्रकरणात लक्ष घालून जिथे एबी फॉर्म वाटप सुरू होतं त्या ठिकाणी ते गेले. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा जागा वाटपाचा तिढा अद्यापसुद्धा सुटल्याचं दिसून येत नाही. भाजपकडून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला प्रतिसाद न मिळाल्याने यापूर्वीच अजित पवार गटाने ही निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय जाहीर केला होता. यानंतर शिवसेना शिंदे गटासोबत भाजपची चर्चा सुरू असताना भाजपने अत्यंत अल्पशा जागा शिंदे गटाला देऊ केल्या होत्या. मात्र सन्मानपूर्वक जागा मिळत नसल्याने अखेर शिवसेना शिंदे गटानं स्वबळावर ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. तिकडे मुंबई महानगरपालिकेकडे अनेकांचं लक्ष लागून आहे. या महापालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना म्हणजे शिंदे सेना यांच्यात युती आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 90 जागा दिल्या आहेत भाजपने, तर भाजपने स्वतःकडे 137 जागा ठेवल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये 227 एवढी सदस्य संख्या आहे. सोमवारी म्हणजे निवडणूक अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसाच्या आदल्या दिवशी उद्धव ठाकरे गटानं अनेक जणांना AB फॉर्मचं वाटप केलं. राज ठाकरे यांनी सुद्धा AB फॉर्मचं वाटप केलं. पाहण्यासारखी गंमत अशी होती की मुंबईच्या महापौर असलेल्या भारती पेडणेकर यांना शेवटच्या क्षणी AB form देण्यात आला आणि AB form देण्यात आला तर शेवटपर्यंत हा हाय व्होल्टेज ड्रामा मुंबईमध्ये पाहायला मिळाला. तो एवढा हाय व्होल्टेज झाला की भारती पेडणेकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली, पण AB form न मिळाल्यामुळे आपल्याला खरोखर उमेदवारी देण्यात आली का असं प्रश्नचिन्ह त्यांच्यासमोरच उभं राहिलं होतं. अखेर शेवटच्या क्षणी उद्धव ठाकरे गटानं त्यांना AB form दिला आणि त्यांचा जीव भांड्यात पडल्याचं दिसून आलं. मित्रो, आता धुळ्या नगर महानगरपालिका, खानदेशातली एक महत्त्वाची महानगरपालिका, त्याचं आपण बघितलं तर जळगावमध्ये, खानदेशातीलच एक जिल्हा आहे जळगाव, या जळगावमध्ये तर हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला आणि अतिशय रंगीत संगीत अशा गोष्टी मंगळवारी शेवटच्या दिवशी पाहायला मिळाल्या. मित्र, जळगावमध्ये भाजप आणि शिंदे सेनेची युती आयत्यावेळी झाली. या अगोदर अनेक त्यांच्या चर्चेच्या फेऱ्या झाल्या होत्या, पण युती होत नव्हती. अखेरीस पालकमंत्री असलेले, शिंदे सेनेचे पालकमंत्री असलेले गुलाबराव पाटील यांनी भर सभेतून सभात्याग केला आणि युती तुटणार असे वाटत असताना शेवटच्या क्षणी युती झाल्याचं जाहीर करण्यात आलं. त्याचा दूरगामी परिणाम भाजपला भोगायला लागला, कारण भाजपमध्ये इच्छुकांची संख्या प्रचंड होती. त्या इच्छुकापैकी प्रत्येकाचं म्हणणं असं होतं की आम्ही भाजपसाठी इतके काबाड कष्ट केले, इतका पक्ष वाढवला, पण आम्हाला जर उमेदवारी मिळणार नसेल तर युती करू नका, आपण स्वबळावर लढूया. महत्त्वाचं म्हणजे भाजपने या ठिकाणी अनेक आयारामांना संधी दिल्याचं पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये सांगण्यासारखी गोष्ट आणि गंमत अशी आहे की भाजपमध्ये एवढे इच्छुक झाले की त्या इच्छुकांना अखेर भाजपच्याच पदाधिकाऱ्यांनी दुसऱ्या पक्षाची वाट दाखवली आणि त्यांना त्या पक्षातून फॉर्म भरण्यासाठी पाठवलं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं की भाजपने उमेदवार जे होते ते निर्यात केले. आपण आजपर्यंत धान्य बघा, महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा भारत अनेक गोष्टी निर्यात करतो, पण महाराष्ट्रात बोलायचं झालं तर महाराष्ट्रात भाजपने उमेदवारच निर्यात केले. भाजपने मगाशीच तुम्हाला म्हटलं की जळगावमध्ये जे नवीन आयाराम होते त्यांना अनेक ठिकाणी संधी दिल्याचं पाहायला मिळालं, पण दुसरीकडे जे दिग्गज होते त्यांना मात्र त्यांची तिकीटं काढून घेतली. बोलायचं झालं तर माजी स्थायी समिती सदस्य सभापती जितेंद्र मराठे, मनपातील माजी गटनेते भगत बालाणी, माजी महापौर सदाशिव ढेकळे, माजी नगरसेवक धीरज सोनावणे, गायत्री शिंदे अशी अनेक जणांची असे अनेक जुने चेहरे आहेत जे भाजपमध्ये होते, ज्यांनी भाजपसाठी अनेक वर्ष राजकारण केलं, त्यांना यावेळी डावलण्यात आलं. महत्त्वाचं म्हणजे भाजपमध्ये 15 दिवसांपूर्वी प्रवेश केलेला भास्कर पाटील यांना शब्द देऊनसुद्धा डावलण्यात आलं. भाजपने केवळ 6 जणांचं तिकीट कापलं असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. प्रत्यक्षात अनेक दिग्गजांचं तिकीट भाजपने कापल्याचं दिसून आलं. मित्र हो, जळगावमध्ये सुद्धा घराणेशाहीचा बोलबाला पाहायला मिळाला. आमदार सुरेश भोळे जे भाजपचे आमदार आहेत जळगाव शहराचे, त्यांचे चिरंजीव विशाल भोळे यांना मैदानात उतरवण्यात आलेलं आहे. कैलास आणि भारती सोनावणे या माजी महापौर होता जळगावच्या, त्यांच्याऐवजी त्यांचा मुलगा कल्पेश आणि मुलगी प्रतीक्षा यांना रिंगणात उतरवण्यात आलं आहे. शिंदे सेनेचे आमदार असलेले चंद्रकांत सोनावणे यांचा मुलगा डॉक्टर गौरव आणि मुलगी डॉक्टर अमृता सोनावणे, पुतण्या सागर सोनावणे यांनासुद्धा या निवडणुकीत उमेदवारी देण्यात आले. मित्रो, महत्त्वाचं सांगायचं झालं तर एकूणच या निवडणुकीमध्ये अनेकांना धक्का बसला, अनेकांना अशी अकल्पितपणे लॉटरी लागली निवडणूक उमेदवारीची. आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या दिवशी एवढी घाई उडून गेली की कोण बंड करतोय, कोण राजीनामा देतोय, कोण AB फॉर्मसाठी धावतोय. म्हणजे तुम्हाला सांगतो, ज्यावेळी नोटाबंदी झाली होती ना भारतात, नोटाबंदी झाली होती त्यावेळी जेवढी धावपळ झाली नाही लोकांची, एवढी लोकांची धावपळ या महानगरपालिकेच्या निवडणुकीत पाहायला मिळाली. म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक जास्त होते असं दिसून आलं. त्याच्यात भाजपमध्ये तर इच्छुकांची एवढी चढावड होती. आता भाजपमध्ये तेवढी चढावड का, तर भाजपने निवडणुका लागल्या की आयाराम, अनेक आयाराम जे असतात त्या आयारामांना भाजपचे दरवाजे खुले होतात. त्या दरवाज्यातून आयाराम आले की त्यातले आयाराम चांगले चांगले बघून त्यांना उमेदवारी दिली जाते. मग जे निष्ठावंत होतात ते डावलले जातात. अशा प्रकारे इच्छुकांची खूप मोठ्या प्रमाणावर भाजपमध्ये गर्दी होते. मग आता एवढे लोक जाणार कुठे? म्हणजे तुम्हाला अनेक ठिकाणी मंगळवारी असं चित्र पाहायला मिळालं की इथे मला AB form मिळाला नाही भाजपचा, मग तो लगेच उमेदवार, इच्छुक उमेदवार असेल तो धावत धावत राष्ट्रवादीच्या कार्यालयात गेला. मग राष्ट्रवादीकडे कुठे जागा असेल तर त्याला AB form दिला. अशा घटना अनेक ठिकाणी म्हणजे धावाधाव पळापळ इच्छुकांची अशी पाहायला मिळाली. अनेक ठिकाणी कुठे उमेदवार मिळाले नाही म्हणून रडताना उमेदवार दिसले, इच्छुक उमेदवार. म्हणजे उमेदवारी मिळवण्यासाठीच एवढी धडपड झाली आणि ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांनी अक्षरशः दिवाळी साजरी केल्यासारखा, दिवाळी असल्यासारखा सण साजरा केला. म्हणजे निवडून येण्याचं पुढेच राहिलं आहे अजून. असं विचित्र चित्र यावेळी पहिल्यांदाच महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळालं. मित्र हो, युती आणि आघाडी ह्या दोन्ही परस्परांच्या हितासाठी सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी केल्या असल्या तरी प्रत्यक्षात अनेकांनी छुपा पाठिंबा, छुपा म्हणून अपक्ष उमेदवार कसे बंडखोरी करून अपक्ष उमेदवार कसे उभे राहतील याच्याकडे सुद्धा कटाक्षाने लक्ष दिलं. ह्याच्यामध्ये काय होतं माहिती का, राजकारणामध्ये अपक्ष उमेदवारी लढवण्यासाठी असे भाजप असेल, शिंदेसेना असेल, हे पक्ष छुपा पाठिंबा देतात त्यांना, अपक्ष म्हणून लढव, बंडखोरी, आमच्या विरोधात बंड कर म्हणून. आणि मग अपक्ष म्हणून भरल्यानंतर तो निवडून आला तर त्याला आपल्या पक्षात घ्यायचं, जर निवडणुकीत पडला तर मग विषयच संपला त्याचा. म्हणजे तुझं तू बघ, निवडून आलास तर आमचा, नाही निवडून आलास तर तुझा तुझा तू. अशा ज्या गोष्टी राजकारणात अलीकडे वाढत चालल्या आहेत. मित्र, हे सगळं राजकारण मंगळवारी एका दिवसभरात घडलं आणि या खरोखर राजकारणानं, या शेवटच्या दिवशी झालेल्या ड्राम्यानं महानगरपालिका निवडणुकीचा शेवटचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस सगळ्यांच्याच लक्षात राहिला. अनेकांची या दिवसानं खूप करमणूक केल्याचं म्हणता येईल. मित्र, अर्ज भरले, उमेदवार ठरले, पण सामना अजून ठरला आहे का ते पुढच्या भागात कळेल. कारण महत्त्वाचं म्हणजे अनेक ठिकाणी युती आघाडी यांच्या बोलणी अंतिम टप्प्यात आहेत, काही ठिकाणी सुरू आहेत, काही ठिकाणी युती आघाडीचा फायनल डिसिजन झालेला आहे. जिथं हा फायनल डिसिजन झालेला नाही तिथे तो निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत होऊ शकतो. ज्यावेळी आता समजा त्या दरम्यान झाला एखाद्या ठिकाणी युतीचा निर्णय, तर मग जागा वाटप होईल आणि जिथे भाजप आणि शिंदेसेना दोन्ही पक्षाचे उमेदवार उभे आहेत तिथे एखाद्याला मागे घेण्यासाठी सांगितलं जाईल. त्यामुळे ज्यांना आता उमेदवारी मिळाले त्यांची ती पक्की उमेदवारी आहे असं सांगता येत नाही, त्यामुळे युती असेल, आघाडी असेल, त्यांचे डिसिजन जोपर्यंत फायनल होत नाहीत, ते फायनल कधीपर्यंत होऊ शकतात तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत.
तोपर्यंत ते होऊ शकतात आणि तोपर्यंत निवडणूक किंवा उमेदवारी फायनल झाली असं म्हणता येणार नाही. तर मित्र हो, अर्ज भरले, उमेदवार ठरले, पण अजून सामना ठरलेला नाही आणि जे उमेदवार रिंगणात आहेत त्यांना अजूनही कळलेलं नाही की त्यांना कोणाविरोधात लढायचं आहे. कारण उमेदवारी अर्ज त्या त्या पक्षाच्या उमेदवारांनी भरले असले तर त्यातला किती जणांना माघारी घ्यायला लावतील पक्ष, त्यांच्या पक्षाचे श्रेष्ठी, ते अजून त्यांनाही माहीत नाही. त्यामुळे निवडणुकीची गणितं जी सध्या दिसत आहेत ती कल्पनातीत आहेत, तीच उद्या गणितं फायनल असतील असं सध्याचं चित्र नाही आहे. तोपर्यंत राजकारणाचा हा तमाशा पॉपकॉर्नसह पाहत राहा, कारण महाराष्ट्राचं राजकारण कधीसुद्धा इंटरव्हल देत नाही. नमस्कार.